नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदीप ससाने सर तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसमध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत त्या सार्वत्रिक निवडणुकाविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. परीक्षाभिमुख इथून पुढची कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या, राज्यसेवा आहे आता सहा जुलैला, किंवा त्यानंतर ज्या काही सरळ सेवेच्या येतील, गट ब गट क च्या परीक्षा येतील, त्या सर्व परीक्षामध्ये किंवा पोलीस भरती असेल, तलाठी असेल, कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्यामध्ये दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीवर प्रश्न येणारच आहे. त्यावर कसलाही प्रश्न जर आला तर तुम्हाला या नोट्समधून ते प्रश्न नक्की तुमचे प्रश्न सुटणार आहेत. मात्र ज्या काही मी हायलाईट केलेले पॉईंट आहेत ते पॉईंट तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. ठीक आहे, नुसतं ऐकून तुम्हाला लक्षात राहणार नाही, त्यासाठी वही पेन घेऊन बसा आणि जे काही पॉईंट हायलाईट केलेले आहेत ते पॉईंट तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर मग सुरू करूया. बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर देखील करा. ठीक आहे, आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला व्हॉट्सअपला पाहिजे असतील तर माझा अठ्ठ्याण्णव चौतीस हा एक नंबर आहे, अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याहत्तर चौदा बेचाळीस या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करू शकता, त्या ठिकाणी व्हिडिओ पाठवतो. बघा, टेलिग्रामलाही आहे आपलं संदीप ससाने आणि target M P S C नावाचं चॅनल आहे टेलिग्रामला, ती इथंही तुम्ही ह्या पी डी एफ तुम्हाला तिथं मिळणार आहेत. ठीक आहे, तर बघा आता हे प्रश्न कसे येतात तेही तुम्हाला मी सांगतो आणि आणि हे पॉईंट पण बघा. आता हे दोन हजार चोवीसच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत तर ह्या लोकसभेसाठीच्या कितव्या निवडणुका आहेत, तर त्या आहेत अठराव्या निवडणुका. कितव्या म्हणजे अठराव्या लोकसभेसाठीचं मतदान सुरू आहे, अठराव्या. मग पहिलं मतदान कधी झालं किंवा पहिली लोकसभा, पहिल्या लोकसभेसाठी कधी मतदान झालं, तर तेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला पर्याय येऊ शकतो एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे एकावन्न, एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे त्रेपन्न. तर एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे बावन्नमध्ये भारतामध्ये पहिल्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या आणि आत्ताच्या दोन हजार चोवीसमध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्या अठराव्या लोकसभेसाठी या निवडणुका होत आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा, तर ह्या अठराव्या लोकसभेसाठी ज्या निवडणुका आहेत तर त्या कधी कोणत्या कालावधीमध्ये होत आहेत, तर त्या एकोणीस एप्रिल ते एक जून दोन हजार चोवीस दरम्यान, म्हणजे एकोणीस एप्रिल ते एक जून ह्या कालावधीमध्ये एकूण सात टप्प्यामध्ये मतदान होत आहे. किती टप्प्यामध्ये? सात टप्प्यामध्ये. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकाही सात टप्प्यामध्ये झाल्या होत्या आणि दोन हजार एकोणीसच्या म्हणजे सतराव्या लोकसभेसाठीच्या ज्या निवडणुका झाल्या त्या अकरा एप्रिल ते एकोणीस मे या कालावधीमध्ये झाल्या होत्या. अकरा एप्रिल ते एकोणीस मे ही तारीख तुम्हाला इतक्या दरम्यान झाल्या, ते पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. शक्यतो एकोणीसमधलं आता दोन सतराव्या लोकसभेसाठीच येणार नाही, एकोणीस म्हणजे या अठराव्या लोकसभेसाठीवरचेच जी प्रश्न तुम्हाला शक्यतो येतात.
तर एकूण सात टप्प्यामध्ये जे इलेक्शन झालं किंवा जे होत आहे, ठीक आहे, एक जूनपर्यंत, त्यामध्ये सात टप्प्यामधले जे तारखा आहेत त्या तारखाही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहिला टप्पा जो होता तो होता एकोणीस एप्रिल, त्यानंतर होता सव्वीस एप्रिल, त्यानंतर ठीक आहे सव्वीस एप्रिलनंतर सात मे, ठीक आहे, त्यानंतर आता तेरा मेला आहे, त्यानंतर वीस मे, त्यानंतर पंचवीस मे आणि एक जून. ठीक आहे, असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बघा, पहिल्यांदा जे आहे ते एकोणीस एप्रिलला आहे, एकोणीस एप्रिलनंतर सव्वीस एप्रिल, त्यानंतर सात मे, ठीक आहे, सात मे नंतर तेरा मे, तेरा नंतर वीस मे, ठीक आहे, नंतर पंचवीस मे आणि एक जून, हे अशा सात टप्प्यामध्ये किंवा सात तारखेला मतदान होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर <clears throat> त्यापैकी आता यापैकी जर बघितलं आपण तर आपल्या महाराष्ट्रामध्ये किती पाच टप्प्यामध्ये मतदान होत आहे. त्या महाराष्ट्रामध्ये हे दोन जर टप्पे सोडले तर बाकीच्या सर्व टप्प्यामध्ये पाच टप्प्यामध्ये कोणकोणते तर एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे. ठीक आहे, या पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही अठ्ठेचाळीस जागा आहेत, किती आहे जागा अठ्ठेचाळीस, ठीक आहे, ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर या निवडणुकीचा निकाल जो आहे तो आहे चार जून दोन हजार चोवीसला निकाल लागणार आहे आणि सहा जूनला म्हणजे सहा जूनला भारतामध्ये जी काय आचारसंहिता लागू झालेली आहे ती आचारसंहिता उठणार आहे सहा जूनला. एकूण किती जागेसाठी मतदान होत आहे तर पाचशे त्रेचाळीस जागांसाठी मतदान होत आहे. बघा, लोकसभेमध्ये जास्तीत जास्त पाचशे बावन्न इतके सदस्य असतात. किती? पाचशे बावन्न. ठीक आहे, आता अगोदर म्हणजे पाचशे बावन्न आधी राहायचे, आता पाचशे पन्नास राहतात. हे जे दोन होते ते अँग्लो इंडियन या जमातीसाठी होते. अँग्लो इंडियन म्हणजे यांच्यासाठीचं जे काही आरक्षण आहे, समजा एस सी, एस टी आणि अँग्लो इंडियन या तीन आपण म्हणू शकतो की ह्या तिघां तिघा प्रवर्गासाठी लोकसभेमध्ये आरक्षण आहे किंवा विधानसभेमध्ये आरक्षण आहे हे होतं. पण एक एकशे चारवी घटना दुरुस्ती झाली आणि एकशे चारव्या घटना दुरुस्तीनुसार अँग्लो इंडियनचं जे काही आरक्षण होतं ते समाप्त केलं. म्हणजे ते जे काही दोन जागा होत्या लोकसभेमध्ये, दोन जागा अँग्लो इंडियनसाठी राखीव होत्या, ते आता संपलेल्या आहेत. ठीक आहे, तर पाचशे त्रेचाळीस जागांसाठी मतदान झालेलं आहे. म्हणजे लोकसभेमध्ये पाचशे त्रेचाळीस इतके सदस्य आहेत. ठीक आहे, पाचशे त्रेचाळीस. आणि बहुमताचा आकडा जो मॅजिक फिगर म्हणतो ते असणार आहे दोनशे त्र्याहत्तर. दोनशे त्र्याहत्तर इतके उमेदवार ज्यांचे निवडून येतील, एन डी ए असतील किंवा इंडिया आघाडी असतील, यांच्यापैकी या आघाडीपैकी ज्यांचे दोनशे त्र्याहत्तरचा टप्पा जो पार करतील त्यांना बहुमत मिळणार आहे किंवा त्यांना सरकार स्थापन करण्यासाठी राष्ट्रपती बोलवणार आहे. ठीक आहे, बघा भारतातील एकशे चाळीस, आता भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटीच्या पुढे गेलेली आहे आता. ठीक आहे, भारत लोकसंख्येच्या बाबत जगात एक नंबरला गेलेला आहे, चीनला मागं टाकलेलं आहोत आपण. आता अकरा मे लोक जागतिक लोकसंख्या दिन जो आहे अकरा मे.
तर किती एकशे चाळीस कोटी लोकसंख्या भारताची आहे आणि या एकशे चाळीस लोकसंख्येपैकी सत्त्याण्णव कोटी इतके मतदार आहेत. जर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा विचार केला तर त्यावेळेस होते ब्याऐंशी कोटी मतदार होते. ठीक आहे, ब्याऐंशी कोटी आणि आता आहेत पं सत्त्याण्णव कोटी. हाच आकडा तुम्हाला लक्षात ठेवायचा, सत्त्याण्णव कोटी इतके मतदार आहेत. ठीक आहे, लोकसभेबरोबरच भारतामध्ये चार विधानसभे विधानसभा ज्या आहेत त्या चार विधानसभांमध्ये मतदान होत आहेत. त्याच चार विधानसभांचं सार्वत्रिक मतदान लागलेलं आहे. त्यामध्ये आंध्र प्रदेश आहे, अरुणाचल प्रदेश आहे, ओडिशा आहे आणि सिक्कीम आहे. म्हणजे ईशान्य भारतातील दोन राज्य, त्यामध्ये अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम, आणि आंध्र प्रदेश दक्षिण भारतातलं एक राज्य आणि ओडिशा, अशा चार राज्यांमध्ये त्या चार राज्यांमधील विधानसभांच्या निवडणुका देखील होत आहेत लोकसभा बरोबरच. त्याचबरोबर बारा राज्य बारा राज्यामध्ये जे काही पंचवीस विधानसभांच्या सदस्यासाठीचे पोटनिवडणूक देखील होत आहे. ठीक आहे, बायपोल्स देखील होत आहेत. बघा, आता ही महत्त्वाची तारीख आहे. सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ किती तारखेपर्यंत असणार आहे? म्हणजे सोळा जून दोन हजार चोवीसपर्यंत स सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ असणार आहे. हे जे काही खासदार आहेत आता, ठीक आहे, ते सतरा सोळा जूनपर्यंत सोळा जूनपर्यंत राहणार आहेत. म्हणजे सोळा जून झाली की सतरा जूनपासून ते खासदार राहणार नाहीत. ठीक आहे, तर सोळा जूनपर्यंत म्हणजे सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ आहे सोळा जून दोन हजार चोवीस ही तारीख तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या कलम बघा, आता कलम त्र्याऐंशीमध्ये भारतीय राज्यघटनेचं कलम त्र्याऐंशीमध्ये असं सांगितले की लोकसभेच्या प्रत्येक पाच वर्षाला निवडणुका झाल्या पाहिजेत असं कलम त्र्याऐंशीमध्ये सांगितलेलं आहे. पण जर आपण बघितलं तर संसदेची संसद संसदची रचना किंवा संसदेची तरतूद कुठल्या कलमामध्ये आहे? तर कलम एकोणऐंशीमध्ये आहे आणि कलम ऐंशीमध्ये, ठीक आहे, कलम ऐंशीमध्ये लोक राज्यसभा, कलम ऐंशीमध्ये राज्यसभा आणि कलम एक्क्याऐंशीमध्ये लोकसभेची तरतूद आहे. ठीक आहे, आणि कलम त्र्याऐंशी काय सांगते? तर कलम त्र्याऐंशी असं सांगते की लोकसभेच्या दर पाच वर्षांनी निवडणुका घेण्यात याव्यात असं कलम त्र्याऐंशीमध्ये तरतूद केलेली आहे. त्यानंतर अठराव्या लोकसभेसाठी निवडणूक आयोगाने, भारतीय निवडणूक आयोगाने, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना जाहीर केलेली आहे आणि सोळा मार्चपासून भारतामध्ये आचारसंहिता लागलेली आहे, ती सहा जूनपर्यंत राहणार आहे. भारतीय किंवा सर्वाधिक लोकसभा जागा असणारे राज्य जे आहेत ती चार पाच राज्य तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. त्यामध्ये सर्वाधिक लोकसभा सदस्य असणारी किंवा लोकसभेची जिथून निवडून दिला निवडून दिले जातात खासदार, असं राज्य कुठलं आहे? तर असं राज्य आहे उत्तर प्रदेश आहे. त्या ठिकाणी ऐंशी खासदार निवडून दिले जातात. त्यानंतर आपला महाराष्ट्र आहे, ठीक आहे, महाराष्ट्रामधून अठ्ठेचाळीस खासदार निवडून दिले जातात. त्यानंतर आहे, ठीक आहे, वेस्ट बंगाल किंवा पश्चिम बंगाल आहे, त्या ठिकाणाहून बेचाळीस खासदार निवडून दिले जातात. त्यानंतर बिहार आहे, बिहारमधून चाळीस खासदार निवडून दिले जातात. आणि तामिळनाडू आहे, तामिळनाडूमधून एकोणचाळीस खासदार खासदार इतके खासदार निवडून दिले जातात. या पाच राज्यांमधून सर्वाधिक खासदार भारतामध्ये निवडून दिले, लोकसभेवर निवडून दिले जातात. हे लक्षात ठेवायचे तुम्हाला. ठीक आहे. लोक उत्तर प्रदेशमधून ऐंशी, महाराष्ट्रामधून अठ्ठेचाळीस, पश्चिम बंगालमधून बेचाळीस, बिहारमधून चाळीस आणि तामिळनाडूमधून एकोणचाळीस. ठीक आहे, हे राहील लक्षात. त्यानंतर बघा, भाजप प्रणित एन डी ए जी आहे, एन डी एचा long form National Democratic Alliance किंवा राष्ट्रीय लोकशाही आघाडी असं म्हणतो आपण. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला या आघाडीची निर्मिती झाली किंवा या आघाडीचं या आघाडीची स्थापना झाली. त्यावेळेस त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी जे की भारतीय जनता पार्टीचे पहिले प्रधानमंत्री होते. ठीक आहे, तर अटल बिहारी वाजपेयी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांचा पुढाकार होता, लालकृष्ण अडवाणी यांचा पुढाकार होता, प्रमोद महाजन त्यावेळचे जे काही नेते होते, या सगळ्यांचा पुढाकार या एन डी ए स्थापन करण्यामध्ये होता. आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांनी हे स्थापन केलं होतं पहिल्यांदा एन डी ए. आणि सरकार देखील त्यांचं आलं होतं, तेरा महिन्याचं सरकार आलेलं होतं बाराव्या लोकसभेमध्ये. ठीक आहे. आणि आत्ता जर एन डी एचे अध्यक्ष कोण आहेत असं तुम्हाला विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे की आत्ता एन डी एचे अध्यक्ष आहेत अमित शहा, मोदी नाहीत. ठीक आहे. आणि जे पी नड्डा हे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर काँग्रेस प्रणित इंडिया ही आघाडी आहे. इंडिया आघाडीचा लॉंग फॉर्म काय आहे तर इंडियन, I म्हणजे इंडियन, एन म्हणजे नॅशनल, डी म्हणजे डेव्हलपमेंट, डेमोक्रॅटिक नाही हा डेव्हलपमेंट आहे किंवा डेमोक्रेसी पण नाही आहे, डेव्हलपमेंट आहे, डी म्हणजे डेव्हलपमेंट आहे आणि आय म्हणजे इन्क्लुझिव्ह आहे आणि ए म्हणजे अलायन्स आहे. म्हणजे इंडियन, ठीक आहे, Indian National Development Inclusive align Alliance याची स्थापना किंवा या इंडिया आघाडीची स्थापना सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजी झालेली आहे, सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजी. ठीक आहे. मग याच्या अगोदर काय होतं, काँग्रेस प्रणित कोणती आघाडी होती तर यू पी ए होती आणि या यू पी एची निर्मिती किंवा स्थापना झाली होती दोन हजार चारमध्ये. ठीक आहे. दोन हजार चारमध्येच मनमोहन सिंग यांचं सरकार आलेलं होतं, या यू पी एचं सरकार होतं मनमोहन सिंग दोन हजार चारमध्ये ते चौदापर्यंत होतं. ठीक आहे. त्यानंतर भारतात सध्या एकूण खासदार किती आहेत असं जर प्रश्न तुम्हाला विचारला तर तो तुम्हाला सांगता आला पाहिजे की सातशे अठ्ठ्याऐंशी इतके भारतामध्ये खासदार आहेत. त्यामध्ये पाचशे त्रेचाळीस आपण बघितलं ही लोकसभेचे आहेत आणि दोनशे पंचेचाळीस हे कशाचे आहेत तर राज्यसभेचे आहेत. असे एकूण ठीक आहे सातशे अठ्ठ्याऐंशी इतके खासदार आहेत. पाचशे त्रेचाळीस लोकसभेवर जे की आपण जनता ह्या लोकसभेमधून निवडून देते, मतदानाद्वारे निवडून देते आणि दोनशे पंचेचाळीस हे राज्यसभेवर विधानसभेचे असतील. ठीक आहे, विधानसभेचे जे काही आमदार असतील हे निवडून देतात राज्यसभेवर दोनशे पंचेचाळीस इतके खासदार. असे एकूण सातशे अठ्ठ्याऐंशी सध्या भारतात खासदार आहेत. आणि भारतामध्ये एकूण आमदार किती आहेत असं जर म्हटलं, विद्यमान आमदार बरं का, म्हणजे संसदे ह्याच्यामध्ये संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये विद्यमान, माजी तर भरपूरच असतील, ठीक आहे. विद्यमान आमदार किती असतात पाच वर्ष, तर ते आहेत चार हजार चारशे एकोणसाठ. म्हणजे त्यापैकी चार हजार छत्तीस जे आहेत ते विधानसभेचे आमदार आहेत आणि चारशे तेवीस जे आहेत ते आहेत विधान परिषदेचे. ठीक आहे. मग आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे की भारतात किती राज्यांमध्ये विधानसभा विधान परिषद सध्या अस्तित्वात आहे. ठीक आहे, विधान परिषद किती राज्यांमध्ये अस्तित्वात आहे हे सध्या तुम्हाला सांगायचे. त्यानंतर बघा मिझोराम, म्हणजे एक खासदार किंवा एकच लोकसभेवर जिथून उमेदवार निवडून दिला जातो असे किती राज्य आहेत, तर ती आहेत आठ राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि राज्य मिळून. त्यामध्ये मिझोराम, नागालँड आणि सिक्कीम, म्हणजे ही ईशान्य भारतातील तीन राज्यांमध्ये फक्त एकच काय असतो खासदार तिथून निवडून दिला जातो लोकसभेवर, मिझोराम, नागालँड, सिक्कीम. ठीक आहे. त्यानंतर आहे अंदमान निकोबार बेट, चंदीगड, लडाख, लक्षद्वीप आणि पुदुचेरी. म्हणजे हे जे पाच केंद्रशासित प्रदेश आणि तीन राज्य घटक राज्य या आठ ठिकाणाहून एकच खासदार निवडून दिला जातो, म्हणजे एक खासदार फक्त. ठीक आहे. म्हणजे सिक्कीम, मिझोराममधून एक, नागालँडमधून एक, सिक्कीममधून एक, अशा ह्या पद्धतीनं असे आठ राज्यांमधून आठ खासदार निवडून दिले जातात. ठीक आहे. त्यानंतर बघा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एकूण राष्ट्रीय पक्ष किती आहेत किंवा किती राष्ट्रीय पक्षांनी त्या ठिकाणी राष्ट्रीय पक्ष किती, नोंदणीकृत राष्ट्रीय पक्ष किती आहेत किंवा मान्यताप्राप्त राष्ट्रीय पक्ष किती आहेत, तर सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. किती? सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. याच्यामध्ये कोणकोणते, तर बी एस पी आहे, बहुजन समाज पार्टी. या बी एस पीची स्थापना झालेली आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली. ठीक आहे. कांशीराम यांनी ही स्थापना केलेली आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि त्याचं सिम्बॉल जे आहे ते हत्ती आहे. त्यानंतर B J P, Bharatiya Janata party, B J पीची स्थापना कधी झालेली आहे तर एकोणीसशे ऐंशीला एकोणीसशे ऐंशीला बी जे पीची स्थापना झाली आहे. त्या अगोदर हा जनसंघ म्हणून तो पक्ष अस्तित्वात होता. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये जनसंघाची स्थापना झाली, म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे ऐंशीपर्यंत जनसंघ होता आणि त्यानंतर एकोणीसशे ऐंशीला बी जे पीची स्थापना झालेली आहे. त्यानंतर Indian National Congress, I N S म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस हा भारतातला सर्वात जुना सर्वात जुना पक्ष आहे. ठीक आहे. या पक्षाची स्थापना तुम्हाला माहीत आहे अठराशे पंच्याऐंशी साली मुंबई येथे झालेली आहे. त्यानंतर सी पी आय आहे, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी. या या पार्टीची किंवा या पक्षाची स्थापना एकोणीसशे चौसष्टला झालेली आहे.
ठीक आहे. त्यानंतर आहे एन पी पी. हा एन पी पी जो आहे तो दोन हजार बारामध्ये या एन पी पी पक्षाची स्थापना झाली. पी ए संगमा जे की अगोदर राष्ट्रवादीचे सदस्य होते, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष होते, या पी ए संगमानी राष्ट्रवादीमधून बाहेर पडून दोन हजार बारामध्ये एन पी पी म्हणजे नॅशनल पीपल्स पार्टी नावाची पार्टी स्थापन केली आणि दोन हजार एकोणीसला या एन पी पीला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळालेला आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टीची स्थापना देखील दोन हजार बारामध्ये झालेली आहे. म्हणजे इतके राष्ट्रीय पक्ष आहेत. कोणकोणते? B S P, B A B J P, Indian National Congress हे तीन. ठीक आहे. सी पी आय, ठीक आहे, सी पी I am हा म्हणजे मार्क्सवादी सी पी आय, त्यानंतर एन पी पी आणि आप. राहील लक्षात. त्यानंतर बघा आता महत्त्वाचं आहे, ह्याच्यावर प्रश्न आलेला आहे, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अनुसूचित जाग अनुसूचित जातीसाठी किती जागा राखीव आहेत? तर चौऱ्याऐंशी जागा राखीव आहेत. आणि अनुसूचित जमातीसाठी किती जागा राखीव आहेत? तर सत्तेचाळीस. यावर प्रश्न आलेला आहे. आणि खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे सर्वसाधारण जागा किती आहेत? तर चारशे बारा, चारशे बारा इतक्या जागा सर्वसाधारण उमेदवारांसाठी राखीव आहेत. चारशे बारा, चारशे बारा, त्यानंतर चारशे बारा, त्यानंतर एस टीसाठी सत्तेचाळीस आणि एस सीसाठी चौऱ्याऐंशी जागा. एकशे चा एकशे चारवी जी घटनादुरुस्ती होती त्या घटनादुरुस्तीने अँग्लो इंडियन्सचे आरक्षण समाप्त केलेलं आहे. म्हणजे अँग्लो इंडियन्सची जी काही दोन सभासद विधानसभेवर सॉरी लोकसभेवर निवडून दिले जायचे ते आता दिले जात नाही. त्याचबरोबर लो विधानसभेवर एक सदस्य निवडून दिला जायचा तो बी आता दिला जात नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं दोन हजार चोवीसच्या निवडणुकांचं टॅगलाईन काय आहे? ठीक आहे, टॅगलाईन आहे काय आहे? चुनाव का पर्व देश का गर्व. तुम्ही बघत असाल बघा, भरपूर ठिकाणी या मतदान लोकांनी केलं पाहिजे म्हणून जनजागृती केली जात आहे. ठीक आहे, तरी देखील मतदानाची टक्केवारी घटतच आहे. जी राज्य साक्षरतेमध्ये पुढे आहेत त्या राज्यांमध्ये मतदानाचा टक्का कमी होत आहे. जसं महाराष्ट्र, आता मागच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वात कमी म्हणजे पंचावन्न टक्के इतकं मतदान झालेलं आहे. भारतामध्ये सर्वात कमी, <clears throat> आसाममध्ये सर्वात जास्त मतदान मागच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे सात मेला जे मतदान झालं त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त पंचावन्न टक्के इतकं मतदान झालेलं आहे, हे सर्वात कमी आहे. ठीक आहे, तर तुम्ही जर ती जाहिरात किंवा पाहत असाल तर त्यामध्ये लिहिले की चुनाव का पर्व देश का गर्व असं लिहिले जाते. म्हणजे ती टॅगलाईन आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकाची टॅगलाईन काय आहे? चुनाव का पर्व देश का गर्व. त्यानंतर संपूर्ण भारतामध्ये या दोन हजार चोवीसच्या मतदान मतदानावेळी साडेदहा लाख म्हणजे दहा पॉईंट पाच लाख इतके मतदान केंद्र असणार आहेत. ठीक आहे, त्यामध्ये तुमच्या गावामध्ये पण एक असू शकते. अशा वेगवेगळ्या ठिकाणी जे काही केंद्र आहेत मतदान केंद्र ते एकूण दहा पॉईंट पाच लाख म्हणजे साडेदहा लाख इतके मतदान केंद्र आहेत आणि दीड कोटी मतदान अधिकारी आहेत. ठीक आहे, दीड कोटी इतके मतदान अधिकारी आहेत.
एकोणपन्नास पॉईंट सात कोटी पुरुष आहेत, पुरुष मतदार आहेत आणि सत्तेचाळीस पॉईंट एक कोटी स्त्री मतदार आहेत. आपण ते बघितलं की सत्त्याण्णव कोटी एकूण मतदार आहेत, त्या एकूण सत्त्याण्णव कोटी मतदारामध्ये स्त्रिया किती आहेत तर सत्तेचाळीस पॉईंट एक कोटी आणि पुरुष मतदार आहेत एकोणपन्नास पॉईंट सात सात कोटी, म्हणजे जवळपास पन्नास कोटीच्या आसपास पुरुष मतदार आहेत. ठीक आहे, आणि सत्तेचाळीस कोटीच्या आसपास काय आहेत तर स्त्री मतदार आहेत. असे एकूण सत्त्याण्णव कोटी मतदार आहेत टोटल. आणि हा महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, फर्स्ट टाईम वोटर्स की म्हणजे नव मतदार जे आहेत ते नव मतदार किती आहेत तर एक पॉईंट आठ कोटी. बघा आता एक पॉईंट आठ कोटी म्हणजेच एक कोटी ऐंशी लाख इतके फर्स्ट टाईम वोटर आहेत, म्हणजे नव मतदार आहेत. ठीक आहे, आता हे लक्षात राहायला सोपंच आहे, म्हणजे अठरा वर्ष ज्यांना ज्यांना पूर्ण होईल त्याच्या वयाची ते मतदानामध्ये आपलं नाव त्या ठिकाणी देऊ शकतात. ठीक आहे, नोंदणी करू शकतात. आता काही जण अठरा वर्षे होऊन जातात, वीस वर्षे होऊन जातात, पंचवीस वर्षे होऊन जातात, पण ते काय आपलं मतदानामध्ये नाव टाकत नाही, त्यांना काही तेवढी फुरसतही नसते, त्यांना काही घे घेणंही नसतं. ठीक आहे, तर मग अठरा वर्षे आपली झाली की आपण आपल्या बी एल ओकडे जाऊन, ठीक आहे, आपल्या गावामध्ये जे काही बूथ लेवल ऑफिसर असतात त्या ठिकाणी जाऊन मतदानामध्ये नाव आपलं देणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. कारण घटनेने आपल्याला अधिकार दिलेला आहे. कशाचा? मतदानाचा अधिकार दिलेला आहे. कलम तीनशे सव्वीसमध्ये भारतीय राज्यघटनेचं कलम तीनशे सव्वीस सांगते की तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे. तुम्ही कुठल्याही भारतामध्ये जे काही निवडणुका होतील त्या सर्व निवडणुकामध्ये अठरा वर्षाचा अठरा वर्ष पूर्ण झालेली कोणतीही व्यक्ती त्यांनी नोंदणी केलेली आहे मतदानासाठी मतदार म्हणून, ती कुठ कुठलीही व्यक्ती मतदान करू शकते कोणत्याही निवडणुकीमध्ये. ठीक आहे, तर असं असताना आपण काही काही जण बरं का काही जण तीस वर्षे होऊन गेले, पस्तीस होऊन गेले तरी मतदानामध्ये काही भरपूर लोक आहेत असे की त्यांचं मतदारामध्ये मतदानामध्ये नाव नाही. म्हणजे बघा आता सत्त्याण्णव कोटी आपली लोकसंख्या आहे एकशे चाळीस कोटी. ठीक आहे, एकशे चाळीस कोटी लोकसंख्येपैकी फक्त सत्त्याण्णव कोटी मतदार आहेत. त्यातले काही बालक सोडा त्या अठराच्या खाली असणारी, पण त्याच्यापेक्षा जास्त असणारी एवढे तर असणार नाहीत, बालक तर नाही आहेत तेवढे. ठीक आहे, म्हणजे एवढे आणखी काही लोकांनी मतदानामध्ये नोंदणी केलेली नाही आहे आणि त्याच्यामध्ये आणखी मतदान काही करत नाहीत, काही जात नाहीत, मतदानाला जात नाही, त्या मतदानाचा मतदानाचा टक्का वरच्यावर घटत आहे. तर हे फर्स्ट टाईम वोटर जे आहेत तर ते आहेत एक पॉईंट आठ कोटी, म्हणजे अठरा, लक्षात ठेवू शकता. अठरा वर्षे वयाची पूर्ण झाली की तुम्हाला मतदानाचा हक्क मिळतो आणि मतदानाचा हक्क मिळतो आणि म्हणून इथं तेवढीच मतदार आहेत असं आपण समजू शकतो की किती एक पॉईंट आठ कोटी म्हणजे अठरा, असं तुम्हाला लक्षात ठेवायचं. म्हणजे एक कोटी ऐंशी लाख इतके फर्स्ट टाईम वोटर आहेत, लक्षात राहून जाईल ते. त्यानंतर बघा अठ्ठेचाळीस हजार तृतीयपंथी वोटर्स आहेत. ठीक आहे, तृतीयपंथी मतदार जे आहेत ते अठ्ठेचाळीस हजार आहेत. पंचावन्न lakh E V M E V M ज्या ई व्ही एमवर बॅन आणण्यासाठी काँग्रेसने देखील मागणी केली होती, काही पक्षांनी मागणी केली होती. एकोणीसशे ठीक आहे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पहिल्यांदा सॉरी एकोणीसशे नव्वदमध्ये पहिल्यांदा या ई व्ही एमची भारतामध्ये ई व्ही एम भारतामध्ये वापरलं गेलेलं आहे. गोव्यामध्ये पहिल्यांदा, गोव्यामध्ये जी काही निवडणुका झाल्या त्या ठिकाणी ई व्ही एम पहिल्यांदा वापरलं गेलं. तर ह्या ई व्ही एमवर आता बंदी आली पाहिजे किंवा ई व्ही एम नाही तर बॅलेट पेपरवर मतदान घेतलं पाहिजे असं काही विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. तर असे पंचावन्न lakh E V M E V M machine, electronic voting machine वापरल्या जाणार आहेत. त्यामध्ये चार लाख वाहन आहेत. चार लाख कशासाठी? तर हे मतदार जे काही पोलिंग ऑफिसर आहेत त्यांना नेण्यासाठी किंवा electric E V M machine आहे ते मशीन त्यांना बूथवर मतदान केंद्रावर पोहोच करण्यासाठी किती चार लाख वाहनं संपूर्ण देशामध्ये वापरली जात आहेत. पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय जे असेल किंवा चाळीस टक्के जे अपंग असतील त्यांना घरी बसून मतदान करता येणार आहे. आणि असे पंच्याऐंशी टक्के किंवा पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय असणारी एकूण मतदार किती आहे तर ब्याऐंशी लाख आहेत. किती? ब्याऐंशी लाख पूर्ण भारतामध्ये, हे भारताचं चाललं आहे सगळं. त्यानंतर हे काही ॲप आहेत. एकूण सत्तावीस ॲप निवडणूक आयोगानं डेव्हलप केलेलं आहे. त्यामधले तीन ॲप तुम तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. ते आहेत व्ही एच ए म्हणजेच वोटर हेल्पिंग म्हणण्यापेक्षा त्याला हेल्पलाईन म्हणा, helpline, voter helpline app, H V V H A म्हणजे वोटर हेल्पलाईन ॲप हे ॲप आहे. ते मतदारासाठी सुविधा आहे. म्हणजे तुम मतदानामध्ये नाव टाकायचं असेल, काही दुरुस्ती करायचं असेल तर तुम्ही V H A app download करून घेऊन त्या ठिकाणी करू शकता. म्हणजे मतदारांसाठीचं ॲप कोणतं आहे तर व्ही एच ए. ठीक आहे, तुम्हाला पर्याय येऊ म्हणजे प्रश्न येऊ शकतो बघा, काही जोड्या लावामध्ये असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. सी विजिल ॲप आहे. सी विजिल ॲपमध्ये तुम्ही आचारसंहिता भंगसारखी किंवा कुठलीही तक्रार जर तुम्हाला एखाद्या उमेदवाराविषयी किंवा एखाद्या पार्टीविषयी, एखाद्या पक्षाविषयी कोणीही करू शकतो. म्हणजे मतदारच असला पाहिजे असं नाही, तर कोणीही मतदार, कोणीही भारताचा नागरिक या सी विजिल ॲपवर तक्रार निवडणूक आयोगाकडे तक्रार करू शकतो. ठीक आहे. के वाय सी ॲप आहे. तर के वाय सी ॲपमध्ये काय होणार आहे तर के वाय सी ॲपनं उमेदवाराची सर्व माहिती मिळणार आहे. म्हणजे कोणत्या उमेदवाराकडे आपण ज्या उमेदवाराला मतदान करणार आहेत किंवा करणार आहोत तर त्याच्याकडे किती संपत्ती आहे, ठीक आहे, किती पैसे किती आहेत किंवा तो त्याचं कॅरेक्टर कसं आहे, हे सगळं त्या उमेदवाराची माहिती या के वाय सी ॲपमुळं कळणार आहे. ठीक आहे, हे ॲप तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आपल्या उम आपला उमेदवार कसा आहे हे देखील तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत ते राजीव कुमार आहेत. ते पंचवीसवे भारताचे पंचवीसवे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. इतर दोन जे निवडणूक आयुक्त आहेत ते ज्ञानेश कुमार आणि दुसरे आहेत सुखबीर सिंग संधू. ठीक आहे, या दोघांची नावं लक्षात ठेवा. कलम तीनशे सव्वीस तुम्हाला मी सांगितलं की कलम तीनशे सव्वीसने सर्व अठरा वर्षावरील नोंदणीकृत उमेदवारांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तुम्हाला मतदानाचा अधिकार कुठल्या कलमाने दिलेला आहे भारतीय राज्यघटनेच्या तुम्हाला सांगता आलं पाहिजे, तर ते कलम आहे तीनशे सव्वीस. ठीक आहे. त्यानंतर सर्वात कमी काळ जर कुठली लोकसभा होती असं जर प्रश्न आला तुम्हाला तर ती सांगायची बारावी लोकसभा. आपले अटल बिहारी वाजपेयी दहावी, भारताचे दहावे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा कार्यकाळ म्हणजे दहा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते सव्वीस एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव हा काळ जो आहे, ठीक आहे, एन डी एचा एन डी एचा सुरुवातीचा काळ म्हणजे सुरुवातीला स्थापना झाली होती एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आपण पाहिलं तर तो काळ जो आहे तर तो सर्वात कमी काळ म्हणजे बारावी लोकसभेचा काळ हा सर्वात कमी काळ आतापर्यंत, म्हणजे अठरा लोक जे काही सतरा झाले आतापर्यंतच्या लोकसभा त्यापैकी सर्वात कमी काळ लोकसभा चालली असेल एक म्हणजे जवळपास तेरा महिने, तर ती आहे बारावी लोकसभा. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचं असणारे असे आपण हे या व्हिडिओमध्ये पॉईंट पाहिलेले आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर देखील करा. काही तुम्हाला अडचण असेल, काही प्रश्न असतील अभ्यासाविषयी तर मला व्हॉट्सअप या नंबरवर करू शकता तुम्ही, अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याहत्तर चौदा बेचाळीस. आता इथून चौ दोन हजार चौदामध्ये भरपूर दोन हजार सॉरी दोन हजार चोवीसमध्ये भरपूर अशा परीक्षा आहेत, त्या सर्व परीक्षेचा अभ्यास करा, सक्सेस व्हा. अब नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं असं मनाला ठरवा आणि तुमची ड्रीम पोस्ट मिळवा. ठीक आहे, परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत thank you, bye, Jai Hind.